आवाज काढत आपलं राखेल घातल्यानंतर जास्त आवाज काढत माहित आहे तुम्हाला.
आवाज जास्त आवाज येतो राजूचा तो एक जरा.
त्यामुळे एक किलोमीटरवरनं लोक मला ओळखायचे, आला आला. ज्या दिवशी जन्माला आलो त्या दिवशी या हाताला एकही डाग नव्हता आणि ज्या दिवशी शेवटचा श्वास घेणार आहे त्या दिवशी या हाताला डाग असणार नाही.
बरं. एक एकही डाग नसेल. ओके.
ते दीड लाख रुपये आज माझ्याकडे शिल्लक आहेत, त्याचं काय करायचं सांगा.
ओके. ओके. मग त्या निवडणुकीला प्रस लोकांचा प्रतिसाद कसा होता तुमच्या पहिल्या निवडणुकीला?
तोही अत्यंत म्हणजे त्यावेळी माझ्याकडे विरोधात तीन साखर कारखानदार उभे होते आणि मी असा त्याच्या आधी मला हे लोक असा हल्ला करतात म्हटल्यानंतर माझ्या सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून
हं. हं.
असावं, म्हणजे किमान गाडी असेल, चार चाकी गाडी असेल. मी त्यावेळी मोटरसायकलनं फिरायचो.
बरं. बरं. कोणती गा गाडी होती?
मग माझ्याकडे त्यावेळी राजदूत होती जुनी, होय, एकोणीसशे मला वाटतं साठ सत्तरच्या मॉडेलची गाडी होती.
राज जुनी राजूच होती. बरं. ओके. Okay, okay.
ती एका पाहुण्यानं दिलेली होती, बाबा हे घे तुला असू दे म्हणून.
ब बरं. ओके.
मग ते त्यात कधी पेट्रोल घालायचं, कधी राखेल घालायचं आणि आवाज काढत आपलं राखेल घातल्यानंतर जास्त आवाज काढत माहित आहे तुम्हाला.
आवाज जास्त आवाज येतो राजूचा तो एक जरा.
त्यामुळे एक किलोमीटरवरनं लोक मला ओळखायचे, आला आला. तर मला म्हटले की बाबा ठीक आहे, आता ह्याला आता सुरक्षित, आता ह्याची सुरक्षितता ही आपली जबाबदारी असं लोकांना वाटलं.
बरं.
चार चाकी गाडी ह्याला दिली तर चार लोक ह्याच्यावर राहतील, म्हणजे कोणाचा हा हिंमत होणार नाही हल्ला करायची.
बरोबर. बरोबर. ओके.
आणि म्हणून मग लोकवर्गणी काढून त्यावेळी मला वाटतं कॉलेज गाडी ही पाच साडेपाच लाखाला यायची, तेवढा निधी उभा करून मला त्यांनी नवीन गाडी घेऊन दिली आणि ती गाडी जिल्हा परिषद सदस्य असतानाच दिली.
बरं. दिली. ओके. बरोबर.
आणि त्यामुळं मग त्याच्यानंतर मग मी विधानसभेला सुद्धा लोकवर्गणी काढूनच मग आमदार झालो.
आमदार झालाय. ओके.
त्याच्यामध्ये मग ज्यावेळी निकाल लागला त्यावेळी आमच्याकडे हिशेब तयारच होता.
बरं.
विजयी सभेतच मी सांगितलं, म्हणजे त्यावेळी आमची दिवसभर मिरवणूक मिरवणूक चालू असल्यामुळं संध्याकाळी पाच सहाच्या दरम्यान आम्ही जयसिंगपूरच्या त्या मुख्य चौकात जिथं आम्ही ऊस परिषद तिथं आम्ही सगळे आलो.
हां. बरं.
जवळजवळ दहा पंधरा हजारचा मोठा मॉब होता. आणि मग त्याला सांगितलं की मावळत्या सूर्याला साक्षी ठेवून सांगतो की मी ज्या दिवशी जन्माला आलो त्या दिवशी या हाताला एकही डाग नव्हता आणि ज्या दिवशी शेवटचा श्वास घेणार आहे त्या दिवशी या हाताला डाग असणार नाही, ही तुम्हाला खात्री देतो.
हां. बरं. एक एकही डाग नसेल. ओके.
कारण तुम्ही एवढं मोठं मला केलं, शून्यातून इथं आलं, आमदार होणं ही सा साधी गोष्ट नाही. काही काही लोक घराण्यातले लोक तर दोन दोन पिढ्या प्रयत्न करतात तरी त्यांना त्यांच्या नशिबी तो योग येत नाही. आणि तुम्ही जर मला माझ्यासारख्याला सहजगत्या आमदार केलेला आहे तर मी याच्या याची कधीही प्रतारणा करणार नाही.
करणार नाही. ओके.
म्हणून मला भ्रष्टाचाराचा राग येतो, तुम्हाला सांगतो.
ओके.
असा शब्द दिला आणि त्यावेळी मी सांगितलं, बा तुम्ही जे पैसे गोळा केलेले होते त्यातले दीड लाख रुपये आज माझ्याकडे शिल्लक आहेत, त्याचं काय करायचं सांगा.
हो. ओके. ओके.
मग त्यांनी जा लोकांनी सांगितलं की ते तुम्हाला दिले, तुमचं तुम्ही ठरवा काय करायचं ते.
बरं. ओके.
मग आम्ही ते पैसे घालून एक पाक्षिक सुरू केलं, स्वाभिमानी विचार नावाचं, ज्याचा मी संपादक आहे आणि अजूनही ते चालू आहे.
ओके. चालू आहे.
हो.
Okay, okay. Shetty साहेब.